सावित्रीबाई फुले आज यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी माझ्या गीताला सुरुवात करते. अशी ती बाई होती हुशार, मोठे तिचे ते होते विचार. अशी ती बाई होती हुशार, मोठे तिचे ते होते विचार. अशी ती बाई होऊन आई, अशी ती बाई होऊन आई, तिने रात्रच गाजवली, तिने रात्रच गाजवली. आहो प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. आहो प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. जात होती हो जेव्हा शाळेत, ज्योतिरावांना जोडून हात. जात होती हो जेव्हा शाळेत, ज्योतिरावांना जोडून हात. पाहून भोळी ब्राह्मण टोळी, पाहून भोळी ब्राह्मण टोळी, तिची नसच तडकली, तिची नसच तडकली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. एका दिवसाची ऐका कहाणी, शेणा मातीचे कालून त्यानी. एका दिवसाची ऐका कहाणी, शेणा मातीचे कालून त्यानी. त्या दृष्टानी आहो रस्ता गाठिला, त्या दृष्टानी आहो रस्ता गाठिला. तिची साडीच भरवली, तिची साडीच भरवली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. सावित्रीबाई होती महान, मोठे तिचे ते होते विचार. अशी ती बाई होऊन आई, तिने रात्रच गाजवली, तिने रात्रच गाजवली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. आओ प्रथम शाळेची तिने घंटीच वाजवली. धन्यवाद.